अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. तर स्वामी भक्तांनो, हा संदेशाला श्री स्वामी समर्थ कमेंट नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. लाख अडचणी येतील आयुष्यात, पण तू हार मानू नकोस. मी असेन सदैव तुझ्या पाठीशी. तू सर्व मार्गाला सर्व मार्ग सोडू नकोस, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्याने प्रयत्न प्रामाणिक असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असे ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही. जन्मोजन्मीचे ऋणा ऋणानुबंध असल्याशिवाय महाराज कोणाच्या आयुष्यात येत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे हे माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर असतं. साठवली जाते ती संपत्ती आणि जपली जाते ती माणसं. देणारा तोच आहे, करणारा तोच आहे, करता करविता तोच आहे. आपण करतो ती फक्त आपली श्रद्धा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले हे स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.